नाही, मेडिकल नाही साहेब, पहिला आरोपी उचला मग आम्ही मेडिकलला जाणार. नाही नाही, काल गुन्हा दाखल झाला, NCR झालाय साहेब. साहेब लोक म्हणतात तो आरोपी अजून सिद्ध नाहीये, म्हणजे मर्डर केल्यावर तो आरोपी सिद्ध होणार आहे का? त्याला उचला पहिलं साहेब. तो काल पण तुम्ही आलते का ना 112ला? काल दिल्ली NCR दिल्ली आहे. मी मगाशी फोन केला आरोपी तिथं आल्यावर निगोट साहेबांना, निगोट साहेब म्हणते अजून तो आरोपी सिद्ध नाही, तुला कुठं जायचं तिथे जा. मी आता आयुक्तालयात चाललोय. अर्चना, मी तपास इन्चार्ज आहेत ना, त्यांना फोन केला निगोट साहेबांना, काल NCR नोंद केला आहे, आरोपी तिथं आला, मी त्यांना फोन केला, म्हणलं आमच्या मारहाण होती.
तक्रार घेऊ आपण, काय
साहेब म्हणले तो अजून आरोपी सिद्ध नाहीये, त्याला उचला साहेब.
तक्रार घेऊ आपण, काय अडचण
त्याला उचलून आणल्याशिवाय मी हिला दवाखान्यात नेत नाही.
नाही. हॉस्पिटलमध्ये हे करावं लागेल आम्हाला.
नाही नाही, पहिलं मी त्याला उचलल्याशिवाय तिला दवाखान्यात नेत नाही. मिली तरी चालेल, मिली तरी चालेल, चालेल ना साहेब, काय विषय नाही.
असं नाही ना, असं नाही ना, तिला दवाखान्यात आम्ही पोलीस पाठवतो. मी तक्रार घेण्यासाठी पोलीस पाठवून देतो.
तुमचे पोलीस ऍक्शन घेत नाही त्याच्यावर. नाही नाही नाही, पाठवून काय उपयोग नाही, त्याला उचलत नाहीत.
मॅडम
काल मी दिवस घालवलाय पोलीस स्टेशनमध्ये.
यादी तयार
काल हिला मारलं म्हणून आम्ही दखल दिली.
यादी तयार.
आमची फक्त NCR घेतली, FIR पण नाही घेतली, NCR घेतली.
ठीक आहे, तक्रार
बघ आमच्या दगड पिगडं घातल्या बघ, हिला पण मारले कुत्र्यागत.
घेतो घेतो, तक्रार घेतो.
हा, मग तुम्ही कधी म्हणणार त्याला उचलणार कधी?
हो, तक्रार
आमची मर्डर झाल्यावर मर्डर होण्याची वाट बघायची. आणि तुमचे साहेब लोक म्हणतात, ते निगोट साहेब म्हणतात जा आयुक्तालयात जा, जातो मी
तक्रार घ्या. इकडे इकडे नाव सांगा तुमचं, इकडे या.
लगेच जाणार आयुक्तालयात. तो नाव सांग,
पूर्ण नाव सांगा.
मारा मला मारायचं असं.
फालतूगिरी करू नको तू, तू चुकीचे कामं करू नकोस तू.
हा मारा. अहो आम्ही मेलो असतो साहेब, आता आमच्या दगड घातल्यात, घर फोडलंय, अख्खा काचा फोडल्यात, घराची इन्क्वायरी करा तुम्ही मग बोला.
अरे तू तू शांत, तू बस, तू बसून घे. बस तू इथं. तू हे दाखल कर, हे कर, ते दाखल करून घेतो, पण जप कर, हे कर, तू सांगायचं नाही. जे असेल ते कायदेशीर करणार आम्ही.
हा करा, कायदेशीर करा.
मग उगी विनाकारण हे करू नकोस, शांत हो.
काल मग आम्ही तेच सांगायला आलतो.
अरे आज सांगतो ना, चालू आहे ना माझं काम, तू विनाकारण हे करू नकोस.
चालतंय, बघू बघू आज काय ऍक्शन घेतात.
ते रेकॉर्डिंग कशाला करायला नाही? बाजूला बसा.
पुरावे आहे ना आमचे. बाकी अधिकारी आम्हालाच म्हणतात, आम्हालाच मारा, आम्हालाच म्हणतात घ्या याला आतमध्ये मारा.
चला हो.
आम्हाला लागून आम्हाला आमचीच गाढवचूक झाली, चौकीत न्याय मागायचो आम्ही.
तो फिरतोय, तो फिरतोय सगळीकडं.
ज्याने मारलंय तो मजेत फिरतोय आणि तुम्ही आमच्यावर ऍक्शन घेता का? आतमध्ये घ्या मारा याला.
कालपासून आली फक्त, कालपासून फावडा मारले त्यांनी माझ्या मानकेत.
हा? आदल्या दिवशी एका महिलेला मारताय, दुसऱ्या दिवशी दुसऱ्याला. ज्यांच्या काही विचार घेते म्हणतात काय नाही.
काय करत नाही या.
आरोपी कशावर सिद्ध करायला मेल्यावर मला आत घेता का? यांचं नाव काय रे? आता होते नाव काय त्या पोलिसांचं? मला सोडा.
चल लवकर लवकर हॉस्पिटलला घे, चल.
मोबाईल वाढायचा संबंध काय? ॲम्ब्युलन्सला फोन करा, ॲम्ब्युलन्स बोलवा, ॲम्ब्युलन्स बोलवा.
अरे हॉस्पिटलला घे, मी सांगितलं, यादी दिली, ऐकत जा थोडं,
मी घेते,
घे उठ अर्चना, तिला उचल.
ऐकत जा तिला. ती तक्रार पण घेतोय आम्ही, विनाकारण हे करू नको, घे ते, चल
मी घेते, मी घेते, तुम्ही जाऊ.
2 दिवस झाले हेलपाटे मारतोय साहेब मी चौकीला.
उचल लवकर,
काल तुम्ही बघितलंय, दिवस गेला माझा. साहेब मला धमकी देतो आज चल हे चल.
अरे आतमध्ये.